बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, दररोज एक तुम्हाला वेगळा विषय दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये वाघ आला आणि जवळपास एक महिन्याच्या वर झालं वाघानं या परिसरामध्ये दहशत निर्माण केली होती. बऱ्याच जनावरांचा मृत्यू झाला, एका शेतकऱ्यावर हल्लासुद्धा झालेला आहे. मात्र वाघ पकडण्यासाठी लोकांनी खूप धडपड केली. लोकांचा प्रयत्न असे सुरू होते की प्रशासनानं त्यात संबंधित का जो विभाग आहे त्या विभागानं वाघ पकडावा अशी मागणी होती लोकांची. हीच गाडी आहे आता, मात्र असं पकडता येत नसतो. हीच टीम आहे ती वाघ पकडणारी. आता हेच लोक आहेत ना, हे कर्मचारी आहेत आणि वाघाला पकडण्यासाठी दाखल झालेले आहेत. आता हे रामलिंगचं अभयारण्य आहे. इकडं दाखवा, या परिसरामध्ये इकडं डोंगर भाग आहे आणि मी ज्या ठिकाणी उभा आहे तो एकदम खालचा झिरो पॉईंट आहे. जे इथं खालची पातळी आहे जिथं उभारलो आहे मी त्याच ठिकाणी आता इथं गाड्या उभा केलेल्या आहेत त्यांच्या. इकडं पण दाखवा, इकडं या ठिकाणी पण डोंगर आहे आणि हीच जी टीम आहे ही टीम इथं दाखल झालेली आहे. हे लोक आता वाघाला पकडण्यासाठी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आता नेमकं कसं पकडणार, काय नेमकं प्रतिक्रिया त्यांची जाणून घेऊ, कुठून आलेले आहेत, आता त्यांची पुढली प्रक्रिया म्हणजे पुढची प्रक्रिया जी आहे ते कशी आहे बघूया आपण थेट. सर, नाव काय तुमचं?
डॉक्टर रविकांत खोब्रागडे.
बरं, कुठून आले आपण आता?
मी ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प, चंद्रपूर.
मग तुम्ही चंद्रपूरहून आले तिथं?
येस.
बरं, आता ही वाघ पकडावा असे लोकांची बऱ्याच दिवस झालं मागणी होती, तुम्ही इथपर्यंत पोहोचलात. आता नेमकं आता तुम्ही आज काय केलं, तर कसं काय पुढची प्रक्रिया कशी असणार आहे?
बेसिकली माननीय प्रधान मुख्य वनसंरक्षक PCCF wild life Nagpur Khandekar sir यांच्या आदेशानुसार हा T22 नावाचा फिमेलचा कब इथे आलेला आहे धाराशिव जिल्ह्यात. तर याला कॅप्चर करण्यासंबंधीचे आदेश पारित झालेले आहेत आणि त्यांनी rapid response team, rapid rescue team TATR Tadoba Andhari tiger reserve यांना आम्हाला नॉमिनेट केलं आहे. तर आम्ही काल इथे रात्री पोहोचलो. आज सकाळपासून आम्ही जे रामलिंग अभयारण्य आहे तो परिसर, ज्या परिसरामध्ये त्याचा वावर होता, म्हणजे अजूनही आहे तिकडे, पण आता त्याचं जे काही मुवमेंट आहे ते मुवमेंट ट्रॅक करायसाठी आम्ही आज फिरलो होतो. आणि इकडचा जो परिसर बघता माझ्या मागचा तो पण एरिया आम्ही बघितला आहे. त्या एरियामध्ये पण आता कॅमेरा ट्रॅप्स आम्ही डिप्लॉय केलेले आहेत. ते कॅमेरा ट्रॅप्स आणि पाऊल खुणा म्हणजे फूट पेट्रोलिंगद्वारे त्याचं एक्झॅक्ट लोकेशन सध्या कुठे असेल त्यानुसार आम्ही मग आपलं कॅप्चर स्ट्रॅटेजी आम्ही डिसाईड करणार.
बरं, कसं पकडणार? दिवसा पकडणार, रात्री पकडणार?
हां, बेसिकली टायगरला आम्ही जेव्हा कॅप्चर करू तेव्हा as per NTC SOP, national tiger conservation ऑथॉरिटीच्या गाईडलाईन्सनुसार आम्ही त्याला म्हणजे दिवसाच्या कालावधीमध्येच पकडावं लागेल.
म्हणजे रात्री नाहीत पकडणार?
रात्री पकडण्याचे चान्सेस कमी असते, म्हणजे पकडणं धोकादायक असते, कारण आम्ही त्याला जेव्हा बेहोशीचं इंजेक्शन देतो, जे डार्ट करणार, त्या डार्ट केल्यानंतर 20 मिनटं तो ॲनिमल चालेल.
अच्छा.
आणि 20 मिनटात समजा जो रात्रीच्या वेळ असेल तर आम्हाला आपलं सायटिंग जे आहे, आपलं I site आहे, ह्युमन I site, टायगरच्या I साईटपेक्षा रात्री टायगर आपल्यापेक्षा 5 गुणा 5 पट जास्त साईट त्याची असते. म्हणजे आपली साईट विजिबिलिटी ही त्याच्यापेक्षा फार 5 पट कमी असते. आणि अशा वेळेस आपण टायगरला ट्रॅक करणं रात्रीच्या वेळेस ते डेंजरस असते. त्याच्यामुळे जनरली आपण सनसेटच्या पूर्वीच आपण त्याला ॲज पर NTC करू.
अच्छा, अशा काय अफवा यापूर्वी अशा अफवा पसरल्या गेल्या या परिसरामध्ये की वाघ आणून सोडला होता का?
नाही, असा प्रकार तर नसावा, कारण असा काही विषय होत नाही. कारण नॅचरल हॅबिटेट, नॅचरल टेंडन्सी असते. सब ॲडल्ट मेल टायगर जो असतो त्याला स्वतःची टेरिटरी तयार करायची असते आणि त्याच्या हिशोबानं तो आपला एक नवीन मार्गक्रमण करत असतो.
अच्छा, आज तुम्ही सर्व पाहणी केली परिसरातली, आता याला किती दिवस लागतील पकडायला, कसं साधारणतः किती काय त्याचा अंदाज वगैरे काय सांगू शकता?
ॲक्च्युली टायगरला कॅप्चर करण्यामध्ये अंदाज आपण असा नाही सांगू शकत की आज, उद्या, परवा कधी पण होऊ शकेल, पण डिपेंड करते की आता त्या टायगरचं बिहेवियर. आम्ही आता आजचा दिवस आम्ही रेकी केली, आता उद्या परत त्या समजा काही कुठे डायरेक्ट लोकेशन किंवा स्ट्रेस मिळाला, त्याचं लोकेशन मिळालं तर आपण त्याला त्याच्या अकॉर्डिंगली आम्ही स्ट्रॅटेजी प्लॅन करू आणि जितक्या शक्य होईल तितक्या लवकर त्याला आम्ही जेरबंद करण्याचा प्रयत्न करू, कॅप्चर करण्याचा प्रयत्न करू.
अच्छा, आता पकडल्यानंतर तुमची प्रक्रिया कशी असणार आहे पुढं?
हां, जेव्हा आम्हाला टायगर लोकेशन कन्फर्मेशन झालं त्यावेळेस आम्ही एक कॅप्चर सेटअप घेऊ. तर कॅप्चर सेटअप घेण्याकरता आम्ही जनरली मचान किंवा व्हेकल असे आपण साधनं वापरतो ज्याच्यामध्ये आम्ही बसून त्याला आम्ही ट्रँक्युलाइज करू. कारण बाय फूट एखाद्या कार्निवरला ट्रँक्युलाइज करणं हे धोक्याचं असते, म्हणून आम्ही एक तर व्हेकलमध्ये किंवा मचान सेटअप करून आम्ही त्याला ट्रँक्युलाइज करण्याचा प्रयत्न करू. ट्रँक्युलायझेशनमध्ये असं असते की आम्ही जे काही केमिकल पद्धतीने आम्ही करणार आहोत ड्रग्स वापरून, त्या ड्रग्समध्ये झायलाझिन आणि किटॅमिन नावाचं ड्रग्स आहे, त्याचं mixture as per body weight, त्याच्या अंदाजानुसार त्याचं सेक्स, वय आणि त्याचं बॉडी वजन याच्या अनुषंगाने एक डोस तयार केलेला जातो आणि त्या डोसच्या अनुषंगाने तो जेव्हा डार्ट फायर होईल त्याला मस्क्युलर एरियामध्ये द्यावा लागतो डार्ट, तो शोल्डर रिजन किंवा थाय रिजन, बाकी इतर तर कोणत्या एरियामध्ये आपण त्याला डार्ट फायर करू शकत नाही. आणि प्रोजेक्टाईल गनने आपण त्याला डार्ट फायर करणार. त्या गनची रेंज जवळपास एक 15 ते 20, 20 ते 30 मीटर रेंज असते.
त्याच्यामुळे धोका काय होणार नाही त्याला?
नाही, तो आपण ॲनेस्थेटिक ड्रग्स त्याला आपण देतो, बेहोशीचं इंजेक्शन्स, आणि ते इंजेक्शन जेव्हा आपण फायर करून त्याला डार्ट मसल्समध्ये जाईल ते त्यावेळेस ते इंजेक्शन्स दिल्यानंतर किमान ते 20 मिनटं तो ॲनिमल मुवमेंट करेल आणि 20 मिनटात तो व्यवस्थित शांत निश्चित अनकॉन्शियस होईल.
आता इथून कुठे घेऊन जाणार त्याला?
इथून मग आता माननीय PCCF wild life सरांच्या आदेशानुसार आम्ही त्याला सह्याद्री टायगर रिझर्वला शिफ्ट करणार आहोत.
बरं, परत आता तुम्ही इथून घेऊन गेलात त्याला, असं काय म्हणलं जातं की एखाद्या परिसरामध्ये जर वाघ आला तर त्या परिसरामध्ये दुसरा सुद्धा वाघ येऊ शकतो, त्याचा वास वगैरे काय असं काय असतं नेमकं ते, त्याचा थोडा माहिती द्या त्याबद्दल.
बेसिकली टायगर जो आहे हा टायगर एका टेरिटरीतून दुसऱ्या टेरिटरीमध्ये जेव्हा मूव्ह होतो त्यावेळेस त्याचं स्प्रे मार्क करतो. म्हणजे टायगर जेव्हा टेरिटरी आपली जेव्हा टेरिटरी एस्टॅब्लिश जेव्हा करतो तेव्हा तो पर्टिक्युलर एरिया सील करतो.
नेमकं त्यावेळेस
Seal in the sense spray marking किंवा स्क्रॅप मार्किंगमध्ये. तर ते जे स्प्रे मार्किंग असते त्या स्प्रे मार्किंगमुळे दुसऱ्या इंडिव्हिज्युअलला माहीत पडते की दुसरा अजून एक कोणता तरी मेल आहे किंवा फिमेल आहे, जे काय असेल ते त्या पर्टिक्युलर दुसऱ्या इंडिव्हिज्युअलला माहिती पडते. आणि ती टेरिटरी आपली जो सेफ करण्याकरता तो टायगर पिरियॉडिकली फिरत असतो त्या पर्टिक्युलर एरियामध्ये, त्या बाउंड्रीमध्ये, तो पर्टिक्युलर बाउंड्रीमध्ये परत परत स्प्रे मार्किंग करत असतो. म्हणजे समजा आज या ठिकाणी त्यांनी स्प्रे मार्क केलं असेल या पर्टिक्युलर एखाद्या झाडावर, तर इथे परत किमान 16 दिवसानंतर परत इथे याला यायचं आहे, तोच येईल.
म्हणजे तोच येतो का दुसरा येतो?
पण एखादी वेळेस दुसरा टायगर समजा आला असेल तर त्याला त्याचा स्मेल लगेच येऊन जाईल की त्याला माहिती पडली की इथे दुसरा कोणता तरी टायगर आहे.
हा, बऱ्याच वेळेस अशी चर्चा होते की ते टायगर जो आहे तो नर आहे.
हां.
बरोबर आहे?
हो.
तर तो मादीच्या शोधामध्ये आला असावा असा अंदाज होता.
होऊ शकते, कारण बेसिकली डिस्पर्सलचं कारण एकच राहू शकते, एक तर फूड, स्पेस आणि बायोलॉजिकल नीड फिमेल.
बरं, आता एवढं तर ठीक आहे सगळे, मग अभयारण्य आहे इथं, मग त्याला पकडता का?
आता यांच्यामध्ये हा जो टेरेन आहे या एरियामध्ये जसं आता आपण म्हणताय बघतोय आपण की इथे ॲक्च्युली ह्युमन डॉमिनेटेड लँडस्केप खूप जास्त आहे. इथे फारसं असं खूप कंटिन्युअस जंगलचा पॅच नाही, त्याच्यामुळे बहुधा हा निर्णय घेण्यात आलेला आहे.
तर आता दुसरा वाघ जर या ठिकाणी आला तर मग पुढं कसं करणार?
दुसरा वाघ आला तर ते बघू आता, काय पुढचं काय सांगता येत नाही आता.
तर किती दिवसात पकडू शकता तुम्ही यांना?
हां, हाच सांग ना, हा विषय असा आहे की आम्ही त्या ॲनिमलचा बिहेवियर मुवमेंट जो आहे त्याच्याशिवाय आपण अंदाज करू शकत नाही.
म्हणजे ते दिसला तरच पकडणार?
हां, एनी how तो जो जेव्हा दिसेल आणि ॲनिमलला आपण डार्ट करताना आपल्याला काही वेळ तो ॲनिमल उभा असणं आवश्यक आहे, कारण आपण प्रोजेक्टाईल गननी त्याला शॉट करणार आहे 20 ते 30 मीटर अंतरावरनं आणि शॉट करताना त्याचे इंजेक्शन्स द्यायचे जे साईट आहे ती फिक्स आहे मसल्स एरियामध्ये, जनरली थाय रिजन किंवा शोल्डर रिजन, अदरवाईज बाकी कुठल्या एरियामध्ये आपण त्याला शॉट करू शकत नाही, डार्ट करू शकत नाही. त्याच्यामुळे ती आयडियल पोझिशन आपण ते तयार करू शकतो की तयार करतो आपण जेव्हा आपण एखाद्या ॲनिमलला रेस्क्यू करतो त्यावेळेस.
पण आता शेतकरी तर भयभीत झालेले आहेत परिसरामधले, काय आवाहन कराल तुम्ही त्यांना?
शेतकऱ्यांना आणि सर्व गावकऱ्यांना माझं नम्र विनंती आहे, आव्हान म्हणण्यापेक्षा, की आपल्याकडे वाघ आलेला आहे हे आपल्याला सर्वांना माहिती झालेलं आहे. तर शेतात फिरताना, जंगलात जाताना थोडी खबरदारी घ्या, स्वतःला सावरा. एक तर अर्ली मॉर्निंग आणि लेट इव्हनिंगमध्ये जनरली कार्निवर्सची मुवमेंट जास्त असते, तर अशा वेळेस एकटं फिरू नका किंवा जाऊ नका. आणि समजा जात असाल तर किमान 4-5च्या घुडक्यात जा, सोबत आपल्या काठी असणं महत्त्वाचं आहे. आणि एखाद्या वेळेस जेव्हा तुम्हाला काही काम असेल तेव्हा किमान वन अधिकाऱ्यांना, संबंधित वन अधिकाऱ्यांना सांगून द्या. त्यांच्याकडनं माहिती घ्या की जेणेकरून टायगरचं लोकेशन त्यांना माहिती असते, त्यांना तुम्ही ते तुम्हाला ऑलरेडी अलर्ट करू शकतात.
किती लोक आलेत आपले?
आम्ही 10 लोक आहोत.
अच्छा.
जी.
बघा, चंद्रपूर या ठिकाणी जे आहेत ते वन विभागाचे अधिकारी या ठिकाणी 10 लोक पोहोचलेले आहेत. हीच गाडी आहे साहेब, हे ह्याला काय म्हणतात, त्याला थोडं सांगू शकता आपण?
फोल्डेबल स्ट्रेचर आहे तो. हा फोल्डेबल स्ट्रेचर आहे. जेव्हा आम्ही स्ट्रेचर.
काय म्हणायचं याला? म्हणजे ते पकडल्यानंतर तुम्ही त्याच्या स्ट्रेचरवर
त्याला आम्ही 20 मिनिटानंतर जेव्हा तो ॲनिमल सेडेट होईल त्यावेळेस आम्ही त्याला स्ट्रेचरमध्ये घेऊन बाहेर आणू आणि मग त्याचं एक्झामिनेशन.
सुरुवात कशी करणार तुम्ही आता? सुरुवात कशी करणार पकडायची?
पहिले त्या ॲनिमलला आम्ही साईट करू, लोकेट करू, मग त्याला डार्ट करू. डार्ट केल्यानंतर 20 मिनिटानंतर तो ॲनिमल आम्ही ॲनिमलला अप्रोच करू. ॲनिमलला अप्रोच केल्यानंतर ॲनिमल जेव्हा आम्हाला 20 मिनिटानंतर दिसेल त्यावेळेस तो बऱ्यापैकी एनेस्थेशिया म्हणजे सेडेशनमध्ये राहील. तर मग अशा त्या ॲनिमलचे रिफ्लेक्सेस आम्ही चेक करू, तो खरोखर एनेस्थेशिया प्रॉपर झाला आहे की नाही झाला आहे. जर प्रॉपर एनेस्थेशिया झाला असेल येस.
त्याला बेशुद्धीचे इंजेक्शन देणार आपण?
आणि तो जर प्रॉपर बेसिस झाला असेल तर मग आम्ही त्याला स्ट्रेचरवर घेऊ आणि मग आमचं जे काही टार्गेट आहे, आमचं टार्गेट आता सध्या या मिशनमध्ये असं आहे की त्या पर्टिक्युलर इंडिव्हिज्युअलला रेडिओ कॉलर लावून त्याला सह्याद्रीला शिफ्ट करायचं आहे. तर मग रेडिओ कॉलर लावायची कारवाई होईल.
आणि मग आम्ही त्याला केजमध्ये टाकून त्याला परत रिवायवलचं इंजेक्शन देऊ. परत त्याला शुद्धीतून बाहेर काढायचं इंजेक्शन देण्यात येईल आणि तो नॉर्मल मग गेला की त्याला आपल्याला सह्याद्रीला ट्रान्सफर करता येईल.
अच्छा, बघा इथं वाघ पकडला जाणार आहे, मात्र कसा पकडला जाणार आणि त्याबाबत नेमकं काय माहिती मी तुम्हाला त्या अधिकाऱ्याकडून दाखवलेली आहे. हीच गाडी आहे आणि या गाडीमध्ये आता हे साहित्य आहे जे वाघाला पकडण्यासाठी लागतं साहित्य, ते साहित्य घेऊन या ठिकाणी टीम पोहोचलेली आहे. मात्र ते नेमकं कधी सापडणार, यांना दिसल्याच्या नंतर त्याची काय प्रक्रिया असते, त्या प्रक्रियेनंतर वाघ फक्त बेशुद्ध करणार आहेत, त्याला इंजेक्शन देणार आणि नंतर शुद्धीचे इंजेक्शन देऊन ते ज्या ठिकाणी सोडायचं त्या ठिकाणी नेऊन सोडणार आहेत. मात्र तुम्ही सुद्धा या ठिकाणी काळजी घ्यायची, जोपर्यंत वाघ पकडला जात नाही तोपर्यंत शेतामध्ये जात असताना किंवा कुठं तुम्ही डोंगरामध्ये भागात फिरत असाल तर तुम्ही काळजी घेऊन स्वतःची नक्कीच या डोंगरामध्ये जोपर्यंत वाघ आहे तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे. मी हुकमत मुलानी, येडशीचा डोंगर, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव. आहेत आम्ही त्या गाडीच्या मागच आहेत, गाडीच्या. हो आहेत आहेत, आम्ही सोबत आहेत. चालतंय, शूटिंग करायला थोडं झूम करून घे, झूम कर ना, अरे झूम कर शूटिंगला.
स्टॉप करून झूम कर.
चल, गाड्या प्रेक्षकाला दिसल्या पाहिजे आपल्या. कसा धुरळा उडतोय बघ, डोंगराच्या कडेने फिरताय आपण आता. कुठलाही दृश्य. अरे गाडी इकडे गेली, शूटिंग कुठं दाखवा लागला तू? झूम कर.
वाघ ह्या गाडीत आहे का?
हां,
बोला की गाडी नंबर, पिढी नंबर काय सांगा.
गाडी नंबर 31 FC 2497.
थांबा थांबा.
सावकाश चालव, सावकाश झूम घे. नाही, वाघाला पकडणारी ती जी सिस्टम आहे त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे त्यांनी गाडीत. आपण खाली उतरून बघू की तिथं जाऊन नेमकं कसं आहे. एक डोंगर दिसला का समोर? दिसला का डोंगर? अभि शूटिंग चांगली कर. अरे चांगली कर शूटिंग. तसं बिघडल्यासारखं कसं करायला लागलं असतं? तीन आहेत गाड्या. आता आपण रामलिंगच्या डोंगरात पोहोचलोय. आता आता डोंगर पार करायचं आपलं, वर चढायची ती गाडी वर चढणार आहे आता. तिथून उजव्या हाताला वळणार आहे ते. इकडे बघ, उजव्या डाव्या हाताला दाखव, डाव्या हाताला कॅमेरा दाखव. हे बघ डोंगर दिसला का डोंगर? ह्याच डोंगरात जाणार आहेत आता ते. हे आता आपण प्रवेश करतोय आपल्या जिल्ह्यामध्ये, उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये. आता हे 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 दिसलं की कमान तिथं? लाईव्ह दाखवून टाकू आपण प्रेक्षकांना जे आहे ते थेट सरळ, काटछाट नाही ना काय नाही. उतरली डोंगरामध्ये गाडी आपली खाली. काच वरी घ्या गाडीची आपल्या, काच खाली नका करू. इथे थांबली गाडी बघा. काय आतमध्ये जातात का बघू आपण, काय बघू आपण, मुलाखत करूया त्यांची, काय बोलतात का बघू. घे इथं. कुठं जायचंय का आता? थांबायचं का? मुलाखत केली असते नाही का आपण डोंगर वगैरे? इथं आपण मुलाखत केली असते सर, इथं दिसते ना सगळं.
ते डॉक्टर आहेत.
ते आहेत का? इथंच केली असते ना डोंगर वगैरे. इथंच केली असते आपण 5 मिनिटं तिथं डोंगर वगैरे सगळं दिसतं ना. गाडी आहे. चालेल ना? आपली टीम वगैरे दिसत. कुठे जायचंय? थोडी गाडी इथं हे हे.